श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे shivporan vastu tips या चॅनलवरती. देवादिदेव म्हणजे नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, शिवपुराणात पंडित मिश्राजींनी खूप छान असं सांगितलं आहे की एक लोटा जल आपण आपल्या घरूनच का घेऊन जावं, महादेवाच्या मंदिरातलंच का अर्पण करू नये. आज मी याचेच महत्त्व तुम्हाला सांगणार आहे, ते आज आपण पाहणार आहोत. अशा वेगवेगळ्या कथा महाराजांनी सांगितल्यापासून खूप लोकांच्या मध्ये चांगले परिवर्तन झाले आहे. घराघरामध्ये शिवपूजन चालू झालं आहे. खरंच पंडित मिश्रा यांनी एवढं धन्य यांचे एवढे धन्य मानावे की त्यांनी आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक घराघरात जे आध्यात्मिक जागृती आहे ना ती निर्माण केली आहे. नाहीतर एवढे दिवस लोक अज्ञानाच्या झोपेमध्ये होते. आज आपण त्यांचे मनापासून उपकार मानले पाहिजेत की जे पूर्ण भारत देशात त्यांनी आपल्या देवाची मूळ दाखवून दिले आहे. ते असेही म्हणतात, आपल्या जवळच सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही श्रद्धेने ते जपायला शिका. प्रत्येक गोष्ट देव मागितल्यानंतर तुमची हाक नक्की ऐकतो, पण तुम्ही तुमच्या परमात्म्या परमात्म्याला मानायला शिका. मैत्रिणींनो, हा भगवान भोलेनाथ दीनानाथ, काळांचा काळ, देवांचा देव महादेव या भोलेनाथाच्या सुंदर कथेत म्हणजे शिवपुराणात हे पंडित मिश्रांनी खूप छान वर्णन केले आहे. जो देव एक जो देवाला एक तांब्या पाण्याने प्रसन्न करतो तो देव भोळा भंडारी प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करतो. एका तांब्याने प्रसन्न होणारा देव भोळा भंडारी ह्या जगात कुठेही सापडणार नाही. आता बघा, कितीही जवळचा पाहुणा असू द्या, फक्त तांब्याभर पाणी नाही दिलं तर खुश होत नाही. तो लगेचच म्हणतो, एक कप चहासुद्धा दिला नाही, बघा आस कशी आहे या माणसाची. मग आपल्या विश्वाचा मालक, पृथ्वीचा पती भोलेनाथ एका तांब्याभर पाण्याने प्रसन्न होणारा हा देव आहे. या कथेत खूप छान सांगितले आहे की आपण आरती झाल्यानंतर घालिंग लोटान असे म्हणतो तेव्हा पूर्ण चक्कर न मारता अर्धचक्कर मारायची आहे. भगवान भोलेनाथाला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्ध प्रदक्षिणा घालायची आहे.
जी भ भोलेनाथाची परिक्रमा आहे ती पूर्ण न करता अर्धी परिक्रमा घालायची आहे. ती फेरी आपल्या ती अर्धी परिक्रमा घालताना सुद्धा आपल्या डोळ्यासमोर भगवान भोलेनाथाचे शिवलिंग असावे किंवा भगवान भोलेनाथाची जी मूर्ती आहे ते आपल्या डोळ्यासमोर असावे. कारण आपण त्याची आरती गात आहोत, त्याचा भाव आपल्या अंतःकरणात असावा. एक तांब्याभर पाणी घालणारे आपल्याला तो भोळा देव प्रसन्न होतो तर त्याला काहीतरी दिलेच पाहिजे ना. त्याच्या सेवेत आपण काहीतरी दान दिल्याशिवाय ती सेवा स्वीकारणार कशी? त्या देवाला कोरडी सेवा चालत नाही. त्या देवाला आपल्याजवळ जे काही आहे, आपल्या घरातून निघालेल्या आपल्या त्या देवाला प्रसन्न करण्यासाठी अर्पण करायचे आहे. अजून एक खूप छान पंडित मिश्रांनी तांब्याभर जे पाणी आहे ते शिवलिंगावर तर घालताना जे मंदिरात आपण जातो ते मंदिरातलं पाणी न घेता आपल्या घरून एक तांब्या पाणी घेऊन जायचे आहे, हे एक खूप महत्त्वाचं सांगितलं आहे. आपल्याला तिथलेच पाणी घेऊन तिथे शिवलिंगाला न घालता आपल्या घरचे शुद्ध पाणी एकच लोटा घेऊन जायचे. असं नाही की आपल्याला घागर भरून घेऊन जायचे किंवा दोन घागर भरून घेऊन जायचे. आपल्याला एकच लोटा शुद्ध जल आपल्या घरून घेऊन जायचे आहे देवाला. हे सत्कर्म आहे, तिथे धर्माचे काम आहे. हे उगीच सांगत नाहीत की ते म्हणतात काही का असेना पण ते दान देवादिदेव महादेवाला दान द्या. असं समजा हा यज्ञ आहे. या यज्ञात आपल्याला घरचं काही का होईना सेवा लागली पाहिजे असे आपल्याला द्यायचे आहे. आपल्या शास्त्रातही सांगितले जाते, तुम्ही पवित्र कार्यामध्ये आपले जे कष्टाची वस्तू देवाच्या कार्यात दान करातो ती पूर्वीच्या काळी असं म्हटलं जायचं की एखादी बाय पाण्याने घेऊन चाललेला हंडा एखाद्याच्या समोर आली किंवा समोरून जात असेल तर पूर्वीच्या काळी खूप छान स मानलं जायचं की हा शुभ शकून आहे. कारण जो माणूस समोरून चाललेला आहे त्याचं काम व्हायचंच. त्यामुळे ज्याने आपल्याला पाण्याचा हंडा घेऊन समोरून गेलेला आहे त्याला पुन्हा पुन्हा पुण्य मिळायला वेळ लागत नाही असे समजले जायचे. एखादी बाई जर आप गाई जर आपल्या बछड्याला पाजत असेल तर त्यावेळेस असंही समजलं जायचं की शुभ शकून आहे. हरणाचा कळप आडवा गेला तर समजायचं की श शुभ शकून आहे. चांगल्या कामाला निघालो, देवतांचे संतांचे चांगले कथाकथन ऐकायला मिळाले तर शुभ शकून मानले जायचे. चांगल्या कामाला निघालो आणि माशांचे जाळे घेऊन कोळी दिसला तोही खूप शुभ शकून मानला जायचा.
हे सर्व शिवपुराणातील तुलसीला रामायणामध्ये आढळलेले आहे. चांगल्या कामाला निघालो तर जर मुंगूस आडवं गेलं तर शुभ शकून मानला जायचा. तसेच रामरायाचा आशीर्वाद आहे की मुंगूस आडवं गेलं की धनदौलत संपदा आपल्या घरात सदैव नांदते. तसंच लक्ष्मी माता सदैव आपल्या घरात नांदते. हे सर्व मी कशाबद्दल सांगितले तर एक लोटा जल आपण भगवान शिवशंकराला आपल्या घरूनच घेऊन जायचं आहे, याचे महत्त्व मी हे सांगितले आहे. आता शांती ब्रह्मा महाराज म्हणतात, तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. भगवान शंकराच्या भक्तींना माणूस म्हणून जन्माला आलो आहे तर चार पुरुषार्थी अर्थ क कमवायचेच असतात. ध काम, मोक्ष, अर्थ. अर्थ म्हणजे काय तर पैसा. हे माणसाच्या जीवनाच्या पाय पायऱ्या आहेत किंवा टप्पे आहेत. हे पार केले पाहिजेच. कुठल्याही टप्प्यात माणूस अडकून बसू नये. ला तो खूप कष्ट करतोय पण यश मिळत नाही. लग्न झालंय काही दोष नाही पण संतान होत नाही. खूप भक्ती करतोय सफलता नाही. देवधर्म खूप करतोय मन लागत नाही. सगळ्यांचे उत्तर हे महाराजांनी सांगितले आहे की शंकराची भक्ती केली की या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर आपल्याला फक्त एक लोटा जल देवादिदेव महादेवाला आपल्या घरून घेऊन गेलेलं रोज अर्पण करायला चालू करा, तर आपल्या घरात जे संकट आहे दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.